श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊन. गुढीपाडव्याला फक्त 11 कवड्या करतील मालामाल, कशा त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत करोडपती होण्याची संधी आपण होऊन आपल्यापर्यंत चालून येईल असा देखील एक खूप सिद्ध उपाय आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपलं चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. पहिला उपाय म्हणजे गुढीपाडव्याला लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मीची पूजा करावी. ही जी पूजा आहे ती षोडश करायची आहे. म्हणजे जसं की लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल घरामध्ये तर याला अभिषेक वगैरे घालून षोडशोपचार आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. जर फोटो असेल तर पंचोपचार पूजा करायची आहे. मात्र हा जो फोटो आहे किंवा तुमच्या घरामध्ये जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल ही दोन्हीही वस्तू नसतील, म्हणजे लक्ष्मीचा फोटो देखील नसेल आणि लक्ष्मीची मूर्ती देखील नसेल, तर अशा वेळी आपली जी कुलदेवता असेल, तुमची कुलदेवीचा जो टाक असेल, फोटो असेल, त्यासोबत देखील तुम्ही हाच उपाय सेम प्रकारे करू शकता. म्हणजेच काय तर षोडशोपचार आपल्या कुलदेवीची पूजा करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला 16 शृंगारांचं साहित्य हे घ्यायचं आहे आणि याने ओटी भरायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याच्यासमोर आपल्याला त्या देवीची ओटी भरायची आहे. हे जर नसेल तर आपल्याला कुलदेवीची आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे. आपले जे इष्टदैवत असेल, जसं की आपलं तुमचे जे गुरु असतील, ज्या दैवताला तुम्ही जास्त मानत असाल, पूजन करत असाल, मग ते गणपती बाप्पा असोत, महादेव असोत, नंतर आपले स्वामी महाराज असोत, दत्त महाराज असोत, ज्या कोणत्या देवाची तुम्ही पूजा भक्ती करत असाल त्यांचं स्मरण करायचं आहे. आपलं मातृदैवत म्हणजेच आपले माता पिता यांचं स्मरण करायचं आहे. त्याचसोबत ज्या घरामध्ये आपण राहतो त्याला देखील आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि ग्रहदेवता नमः, वास्तुदेवता नमः हा मंत्र म्हणजे हे शब्द बोलायचे आहेत, उच्चारायचे आहेत. या घरात आल्यापासून, या वास्तूमध्ये आल्यापासून मला खूप सुख आणि समाधान लाभत आहे आणि अशीच तुमची कृपादृष्टी माझ्यावरती सदैव राहू देत, हा देखील आपल्याला शब्द उच्चारायचा आहे. हे म्हणून झाल्यानंतर आपल्याला घ्यायच्या आहेत त्या म्हणजे 11 कवड्या. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभा करण्याच्या अगोदर आपल्याला 11 पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहेत आणि नंतर या कवड्या स्वच्छ गोमूत्राने किंवा गंगाजलाने ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, नंतर पुसून घ्यायच्या आहेत आणि नंतर या ज्या कवड्या आहेत त्या पिवळ्या रंगाच्या कापडावरती ठेवायच्या आहेत. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. लक्ष्मी देवीच्या समोर एक पिवळं कापड अंतरायचं आहे, त्याच्यावरती ह्या धुतलेल्या ज्या स्वच्छ केलेल्या कवड्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. त्यांना हळदी, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, धूप दीप ओवाळायचा आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर श्री सुक्ताचं एक वेळा पठण करायचं आहे. त्याचसोबत कनकधारा स्तोत्रसुद्धा एक वेळा म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर हे जे कापड आहे ज्यामध्ये आपण पिवळ्या कवड्या ठेवलेल्या आहेत त्याची पुरचुंडी बांधायची आहे, गाठोडं एक तयार करायचं आहे. हे जे गाठोडं आहे ते आपण ज्यावेळी गुढी उभारू, ज्यावेळी गुढी आपण उभी करणार आहोत त्यावेळी आपल्याला गुढीलाच बांधायचं आहे. जसं की आपण गुढीला साडी नेसवतो, गजरा घालतो, फुलाची वेणी असते, साखरेची वेणी असते, त्याचप्रमाणे आपल्याला हे देखील जे गाठोडा आहे आपल्याला ते आपल्याला गुढीलाच बांधायचं आहे. दिवसभर हे असंच गुढीबरोबर राहिलं पाहिजे याची देखील खात्री करायची आहे. आणि नंतर संध्याकाळी म्हणजे 4च्या नंतर आपण गुढी खाली उतरतो. गुढी खाली उतरल्यानंतर मग आपल्याला हे जे गाठोडं आहे ते सोडून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे, आपल्या कुलदेवीच्या समोर ठेवायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला श्रीसूक्त आणि कनकधाराचं पठण करायचं आहे, या स्तोत्रांचं पठण करायचं आहे. प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे वाढीस लागावं याची. आणि नंतर हे जे गाठोडं आहे ते आपल्याला तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. यामुळे अमाप पैसा घरी यायला सुरुवात होतो. कुठून ना कुठून तरी पैसा आपल्याला प्राप्त व्हायला सुरुवात होतो. नवीन नवीन संध्या आपल्याला मिळायला सुरुवात होतात आणि आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धी ही वाढीस लागते. त्याचसोबत घराला जर सतत नजर लागत असेल, घरातील लोकांना, व्यक्तींना सतत नजरबाधा होत असेल, घरात अतिशय जास्त नकारात्मक लोक येत असतील, नकारात्मक गोष्टी घडत असतील, सतत मनामध्ये नकारात्मक विचार येत असतील, तर अशा वेळी आपल्याला अशाच आपल्याला पांढऱ्या 11 कवड्या घ्यायच्या आहेत. त्या स्वच्छ गंगाजलाने, गोमूत्राने धुवून घ्यायच्या आहेत, पुसून घ्यायच्या आहेत आणि नंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून माता लक्ष्मीचं, आपल्या इष्टदेवतेचं, आपल्या कुलदेवीचं आणि आपल्या कुलदैवताचं स्मरण करून आमच्या घराला कोणाचीही नजर लागू नये असं म्हणायचं आहे. हातामध्ये ते गाठोडं घ्यायचं, एक वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. जमेल तुम्हाला तर 11 वेळेस म्हणा, नसेल जमणार तर एक वेळेस म्हणा. आणि नंतर हे जे गाठोडं आहे ते आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरच्या बाजूला वरती बांधून ठेवायचं आहे. जे आपण एखादा खिळा ठोकला असेल किंवा आपण म्हणतो अँगल वगैरे असं काहीतरी असेल तुमच्या घरामध्ये प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला लटकवायचं आहे की जेणेकरून जी कोणती व्यक्ती येईल ती बरोबर त्या पुरचुंडीच्या खालूनच यायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ते बांधायचं आहे की ज्यामुळे घरात कधीही कोणतीही निगेटिव्हिटी घुसत नाही. त्याचप्रमाणे सतत जर आपल्या बाळाला जर दृष्ट लागत असेल तर अशा वेळी एक पिवळ्या रंगाची कवडी घ्यायची आहे, ती देखील स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर त्या बाळाच्या गळ्यामध्ये ताबीज म्हणून घालायचे आहे. आता हा दोरा कसा असावा तर याच्यासाठी दोरा आपल्याला पंचरंगी दोरा घ्यायचा आहे. करोडपती होण्याची संधी आपणहून केव्हा चालून येते ही देखील आपल्याला कवडीच्या मार्फतच आपल्याला भेटते. याच्यासाठी आपल्याला फक्त 5 कवड्या लागणार आहेत. 5 पांढऱ्या कवड्या घ्यायच्या, ह्या स्वच्छ धुवायच्या. हा देखील उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्याच दिवशी करायचा आहे. काही कारणास्तव जर सुतक, सोयर, विटाळ वगैरे असं काही असेल आणि तुम्ही गुढीपाडव्याला हा उपाय करू शकत नसाल तर अशा वेळी तुम्ही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमे दिवशी हा उपाय करू शकता. याच्यासाठी आपल्याला 5 पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहेत, स्वच्छ धुवायच्या जसं की मी मगाशी म्हटलं, आणि नंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये पहिल्यांदा गुलाबाच्या पाकळ्या, लालच गुलाब असावा, त्याच्या पाकळ्या अंथरायच्या आहेत आणि त्याच्यावरती या कवड्या ठेवायच्या आहेत. 5 कवड्या ठेवल्यानंतर या कवड्यांना लावण्यासाठी गंध तयार करायचा आहे. तो गंध आपल्याला कच्च्या गाईचं दूध जे देशी गाईचं जे दूध आहे ते कच्चं घ्यायचं आहे 1 चमचाभर. त्याच्यामध्ये 2 ते 3 केसर जे आपण खातो त्याच्या काड्या टाकायच्या आहेत आणि याचा गंध तयार करून घ्यायचा आहे आणि याचा एक एक टिळा या प्रत्येक कवडीला लावायचा आहे. हा लावून झाल्यानंतर आपल्याला याच कवड्यांना हळदी, कुंकू, अक्षदा या अर्पण करायच्या आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि नंतर तिथेच बसून आपल्याला 11 वेळेस लक्ष्मी अष्टकम, 1 वेळेस श्रीसुक्त आणि 1 वेळा कनकधारा स्तोत्र हे म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर त्या ज्या कवड्या आहेत या अभिमंत्रित कवड्या आपल्या देवघरामध्येच ठेवायच्या आहेत. आता ह्या ज्या कवड्या आहेत त्या तुम्ही पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधून सुद्धा ठेवू शकता, नसतील ठेवायच्या तर तुम्ही अशा सुद्धा ठेवू शकता. गुलाबाच्या पाकळ्या जर तुम्हाला रोजच्या रोज मिळणार नसतील बदलण्यासाठी तर तुम्ही याच्या ठिकाणी अक्षदांचा वापर करू शकता, म्हणजे जेणेकरून तुटके फुटके कोणतेही तांदूळ नसावे, अगदी अखंड तांदूळ असावे.
मात्र या कवड्यांची पूजा रोजच्या रोज अशाच पद्धतीने रोज नियम केल्यानुसार आपल्याला रोज सायंकाळी 6 वाजता या कवड्यांची पूजा करायची आहे. 6 ते 7 सायंकाळचं हे टायमिंग ठेवायचं आहे आणि याच टायमिंगमध्ये आपल्याला ही पूजा संपन्न करायची आहे. ही पूजा 41 दिवस कंटिन्यू करायची आहे, कोणताही दिवस स्किप करायचा नाही. सुतक, सोयर किंवा विटाळ आला तर अशा वेळी तुम्ही तेवढे दिवस सोडून द्यायचे आहेत, पुन्हा कंटिन्यू करायचं आहे. आपल्या कॅलेंडरवरती लिहून ठेवा, 1 दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, असं तुम्ही टिकमार्क करून ठेवा की ज्यामुळे तुम्हाला देखील कळेल की आपले 40 ते 43 दिवस अशा पद्धतीने झालेले आहेत की नाही. ज्या दिवशी तुमचे 43 दिवस पूर्ण होतील त्या दिवशी तुमचं आयुष्य पूर्णपणे पालटलेलं असणार आहे. आणि 43 दिवसानंतर रोजच्या रोज न चुकता फक्त श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्र फक्त एक एक वेळेस म्हणायचं आहे. हा उपाय तुम्हाला कंटिन्यू 1 वर्ष करायचा आहे. एका वर्षानंतर आयुष्याची कायापलट ही झाल्याशिवाय राहत नाही. हा बऱ्याच स्वामी सेवेकऱ्यांचा अनुभव आहे जो आज मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तुम्ही देखील हा अप्रतिम अनुभव घ्या आणि नक्कीच तुमचे देखील अनुभव मला कमेंटद्वारे कळवा. झालेली सर्व सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.